गुड मॉर्निंग मित्रांनो, आज शनिवार, गावचा माझा सहावा दिवस आहे आणि आहे मी आज सासरवाडीला. अजून 2 दिवस मी आहे इथेच मंडणगडला. आज मंडणगडला जायचं आहे. CNG गाडीची भरूया. पहिली गाडी धुवून घेतो. स्वराज गेला आहे, रिक्षा धुवून घेतो, मग भेटू तुम्हाला. गाडी धुवायला घेतले. स्वराज आज गाडी धुतोय. 2 वडापाव द्यायचे स्वराज आणि त्याचा काका. बघ घुसलाय बघा कसा गाडीत.
हा टायर सोडला.
गाडी क्लीन झाल्यावर बघूया. येस, बांधायला लागेल टाईट. आला ना, आला आला आला.
डाग बसतायत परत.
हा, मग ते पुसायला लागणार. पाणी मारून काय मतलब नाही, सुक्या कपड्यांनी पुसायला लागणार.
जा.
हा, टायर पण नाही घासलास. पाणी चिखल करू नको. हे बघा, इथे मंदिराचं काम चालू आहे यांच्या. दत्ताचं मंदिर आहे, जीर्णोद्धार आहे. कृष्णाचं विहीर आहे घराच्या जवळच. विहिरीचं पाणी कोण वापरत नाही. बाबा खोल बघा किती आहे. इथली वाडी यांची. कामगार काय बरोबर नाहीत, टाइमपास आहे फक्त. चिल्लम चाली निस्ती चालू आहे.
मित्रांनो, आता आम्ही सकाळी झोपून उठलेलो आहे मस्त. मी उषा माझ्या आजीसोबत शेतावरती गेलेलो. तिथे म्हणजे तिने भाजी वगैरे लावली आहे ना, तर म्हणून गेलेलो. तिथे काम केलं तिथे आणि आता घरी आलो. गाडी धुतली पप्पांची गाडी धुतली. मग ते जे सगळं ओलं ओलं झालं. मग आंघोळ केली. मग आता परत काकांनी मला शेतावरती बोलावलेलं, तर ती पारई घ्यायला. पारई म्हणजे ते खोदतात ना ते वाला. तर मग तर ते घेऊन आलो.
पार.
मग आता मावशी बोलली की जा मॅगी घेऊन या. मग आता मॅगी आणली आणि मॅगीने आता मावशीने बनवून दिली. तर हे बघा मॅगी, चीजवाली मॅगी आहे.
काय बोलतो?
हां, त्यात चीज टाकलंय, दिसत नाही. आणि हे उषा मम्मीने ना सांभाळून ठेवलंय, खूप जुन्यातलं आहे हे. पाणी असं घ्यायचं, असं ह्याच्यात पाणी राहतं आणि हे
ग्लास लावून दाखवते कसं आहे ते.
हा ग्लास पिऊन झाल्यावर असं बंद करायचं आणि जेव्हा हवा असेल उघडायचं असं, परत बंद करायचं.
जवळ दाखव जरा. हा बे, भारी आहे.
असं उघडायचं आणि घाण नको जायला बंद करायचं.
त्याचाच ग्लास बनणार का?
हम्म.
मग मॅगी खा चल. माझा काय उपवास आहे, त्यामुळे मला खिचडी बनते. शनिवारचा उपवास असतो.
गरम आहे.
गरम आहे.
जी.
TV बघतो. मला काय बाहेर जाता येत नाही हो, कारण आपल्या पायाला मार लागलाय. डॉक्टरने 3 महिने आराम करायला सांगितलं, तरी मी इकडे तिकडे फिरतोय. त्यामुळे तुम्हाला मी रानातल्या जंगलातल्या व्हिडिओ पण दाखवू शकत नाही. म्हणजे झाडावर आंबे काढणे, नारळ काढणे नाही दाखवू शकत. आणि शिकारीला पण नाही जाऊन ती व्हिडिओ तर बनवता झाली नसती, कारण दऱ्याखोऱ्यातनं असं दगडी येत ना, वाटा वाटा असं लय चढायला लागलं असतं. त्यामुळे मी कुठे घराच्या बाहेर पडलोच नाही आपल्या पायाला. पण नेक्स्ट टाइम आलो की तुम्हाला नक्की दाखवेन.
हा कोण काका?
चला, आजचा दिवस इथेच आहे सासरवाडीत.
मी मॅगी खातोय.
उद्या परत माझ्या गावी आंबवड्याला जाणार आहे. फौजी आंबवडे माझ्या गावाचं नाव आहे. ठीक आहे, ओके. हे बघा, पावसात आता पत्रे लावून जायचे सासूच्या इथे. मला तर काही जमणार नाही, पण माझा भाऊ आहे तो. हां हां, येतो येतो मदतीला. तो बोलतोय घेऊन आलोय मी, लावायला मदत कर. बोललो ठीक आहे, ओके. हो. दोघी आहेत, माझी माझी बायको. तो दाखवतो तुम्हाला कसे पत्रे लावणार आहे. चला. पाऊस आता चालू होईल ना, त्यामुळे कामं, घरात पाणी येतोय, तर आपल्याला हे पत्रे वरती टाकायचे. ते बघा, हे काम चालू आहे. हे बघा, मी मदत करते. मी तर काय मदत करू शकत नाही, कारण आपला काठी आपण 3 पायावरती आहे, अडीच पायावरती.
अरे लवकर ये मदतीला. कौलं काढून त्याच्यावरती पत्रे टाकायचे, म्हणजे पाणी घरात त्या पडवीत येणार नाही.
जरा चुकले.
ही वायर कसली आहे?
ती काढून टाका बाई, ते जुनी आहे.
हा.
इकडे येऊ. इथे ठेवे.
हा हो. स्वराज आलाय आता मदतीला.
घे ते कागद. वर एकदम नको चढू.
पाडू नको हा, कोण आहे.
उलटा बस, बस उलटा.
वरच्या शिडीवर जा, अजून वरच्या ह्याच्यावर.
थोडी वेळ.
अजून एक पाय वरती जा.
आंघोळ केली स्वराजची.
हा बस आता, बस उलटा.
बस उलटा.
नीट नीट बस. हा टेक, बस खाली. हा.
धर.
पकडा, पाडू नको. कोणे आहेत ते.
दोन हातात दोन.
कोणे आहेत ते, परत लागणार आहे.
धर.
घे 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 घे.
ते आता झाडू नको तू. दोन हातात बघ.
अरे फोडशील तिला.
कोणी पाडू नको, परत प्रॉब्लेम होईल.
धर.
ती घाण पडणारच आहे नंतर. तू एकदम साफ कर. घे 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 घे, वरती बघ.
वहिनी, फक्त इकडनं तिघा साईडला सोडायचं. दीपिका आहे ना, त्या बाजूला टाकायचं.
इकडे इकडे हे खुले पकडा.
हा.
शिडी पकड.
हा, थांबा.
थांब थांब दादा. फायनली काम कंप्लीट होत येत आहे.
माझ्याकडे.
मगाशी 10, 10:30 वाजता चढल्यावरती 1.5 तास झाला.
डबल वाकून तर द्यायलाच पाहिजे.
पत्रे टाकायचे होते बघा हे.
तुकडा.
टाकले, ते लिकेज होत होता.
तुकडा दे स्वराज.
शेवटच्या स्थानाला आलाय.
घे, तुटले ते दे.
लास्ट. ओके.
तुटलेलंच आहे.
चला, भेटू जेवणाच्या वेळी.
तुम्ही खाली उतरा.
4, 5, 6, 7, 8, 9 भेटली.
9 वांगी भेटलीत. जाऊ उद्या वांगा सुकट होईल. नाही मुंबईला घेऊन जाऊ.
आईला थोडी ठेवून घेऊन जाऊ.
तो येडा.
स्वराज, चिखल चिखल ते पाठी तोडशील.
बंद कर, मशीन बंद कर. कुठे बटन आहे?
हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7,
दीपिकाने व्हिडिओ मध्ये मुलं टाकले बघितले.
8, 8 वांगे मिळाली.
केळी लावत होतो. मेथी काढू? आणि पालक काढायची ना?
पालक, पालक.
मम्मी पालक काढते.
पालक भजी आज, पालक भजी. हे बघा. काय आणलं? हे काय?
ही मेथी, हा पालक.
बारीक मेथी.
हा पालक आहे.
पालक आहे.
ही वांगी आहेत आणि चवळ्या थोड्या अशा आल्या होत्या, त्या काढले.
चलो, आज क्या मेथी, पालक भजी और बैंगन भरता बनेगा लगता है.
पालक. बैंगन भरता देखते अभी, बैंगन भरता वो लेके जाने का है बैंगन. संपली वांगी.
एकच आहे.
एक एक ठेवलंय, तुला आवडत.
तो मांडे आंघोळ करतोय.
बुरी बुरी हा.
भुरीनी, हा भुरीनीच कर.
घास घास पाहिजे ते घास वडारी.
अंडा.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा.
आंबा बघा काय आलाय.
तो मम्मी आंघोळ घालते, मम्मीला झेपतच नाही तो मग कुठे आत बटूर.
मोठमोठे आंबे आहेत.
चोळ, चोळ केस, चोळ.
पिकत नाही अजून.
पूर्ण भर मम्मी.
कोण नाही येणार रे इथे, घरं कोणाची जास्त नाही. पाणी भरायला आले.
हो बघा डुक्कर.
झोपायला टाइम झाला तुमचा, जेवणाचा टाइम. कळशी पाडशील, पाय चोळ, पाय पाय चांगले. मग घरी काय करणार आंघोळ तिथे?
मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच इनफ करतोय, म्हणजे एंड करतोय. काय आज काय जास्त दाखवण्यासारखं नव्हतं. जेवलो, आता आले झोप. आज दिवसभर उपवास होता शनिवारचा. आता जेवलोय ना, अंगावरती आले. उद्या मॉर्निंगला उठून तुमचं welcome करतो. चला, आणि व्हिडिओ आवडला तर खरंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye, good night.